मनी दाटल्या तव आठवणी, घडले अघटित कसे त्या दिनी, दाटले अश्रू आमच्या नयनी, वाहतो श्रद्धांजली तुमच्या चरणी. कैलासवासी तुकाराम किसन नाईकवाडी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी मंगळवार 12 मार्च 2019 सकाळी 9 वाजता. ठिकाण नाव बंगला, प्रवरातिरी, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. दशक्रिया विधी प्रसंगी हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांचं प्रवचन होईल. शोकाकुल गंगा भागीरथी रत्नाबाई आणि हिराबाई तुकाराम नाईकवाडी, जालिंदर तुकाराम नाईकवाडी, मच्छिंद्र तुकाराम नाईकवाडी, पद्मा हिरामन शेटे, सुंदर बाबासाहेब गजे, विष्णू नाईकवाडी, रामनाथ नाईकवाडी, भाऊसाहेब नाईकवाडी, भाऊराव नाईकवाडी, रमेश नाईकवाडी, चालक मालक संघटना अकोले, व्यापारी मित्र अकोले, समस्त नाईकवाडी, शेनकर, शेटे, जगताप आणि कारखाना परिसर रोड अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.